जय भीम. मी पंकज धिवाळ, पुरंदर तालुका रिपब्लिकन पक्षाचा अधिकृत तालुका अध्यक्ष. उद्या दिनांक रविवारी सासवड येथे मेळावा असल्याचे काही पक्षविरोधी कारवाया करणारा एक गट सरसावलेला आहे. त्यांनी या मेळाव्याचं आयोजन केले. याला रिपब्लिकन पक्षातर्फे कुठलाही अधिकृत दुजोरा नाही. असे असताना पुरंदर तालुका रिपब्लिकन पक्षाचे तालुका अध्यक्ष माझ्या स्वतःकडे म्हणजे पंकज धिवाळ याच्याकडे असताना कोणतरी एक व्यक्ती स्वतः पक्षाध्यक्ष असल्याचे भासवून पक्षाच्या वरिष्ठ पदाधिकाऱ्यांशी कुठल्याही प्रकारचा विचारविनिमय नसताना मेळावा घेतोय आणि जनतेमध्ये, पक्षांमध्ये दिशाभूल करण्याचा प्रयत्न करतोय. या गोष्टीचा मी निषेध करतो. Republican Party of India Athawale या पक्षाचा अधिकृत मेळावा सासवड येथे होत नाही, याची प्रत्येक रिपब्लिकन पक्षाच्या कार्यकर्त्यांनी, आंबेडकरी जनतेनी याची नोंद घ्यावी. त्यामुळे उद्या जो कार्यक्रम दाखवलेला आहे हे पूर्णपणे बोगस आणि अनधिकृत आहे, एवढी मी या ठिकाणी सांगतो. तरी या कार्यक्रमाला आपण वरिष्ठ लेवलच्या पदाधिकाऱ्यांशी चर्चा करून खातरजमा करून घ्यावी. जय भीम.